कोकणामध्ये नाश्त्यासाठी केल्या जाणाऱ्या पदार्थांपैकी एक पदार्थ म्हणजे मऊ लुसलुशीत जाळीदार आंबोळी. आपण या व्हिडिओमध्ये पारंपरिक पद्धतीने डाळ व तांदूळ भिजवून आंबोळी कशी तयार केली जाते हे पाहणार आहोत. नमस्कार, अतिथी किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आंबोळीला पडलेली जाळी आणि एकसारखा आलेला गोल्डन ब्राऊन कलर बघूनच आंबोळी किती मऊ लुसलुशीत व खमंग अशी तयार झाली आहे ते लक्षात येते. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. आपण इथे 3 कप तांदूळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवले आहेत. त्याचबरोबर 1 कप उडीद डाळ आणि पाव कप चणा डाळ स्वच्छ धुवून तीही पाण्यामध्ये भिजत ठेवली आहे. चणा डाळीमध्ये आपण 3 चमचे धणे, 1.5 चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा जिरे ही भिजण्यासाठी घालणार आहोत. धणे, बडीशेप आणि जिऱ्यामुळे आंबोळी पचायला हलकी होते, शिवाय तिचा स्वादही खूप छान लागतो. त्याचप्रमाणे त्यामध्ये फर्मेंटेशनसाठी आपण 1 चमचा मेथी दाणे घातले आहेत. हे सर्व साहित्य आपल्याला 6 ते 7 तास भिजण्यासाठी ठेवायचे आहे. 6 ते 7 तासानंतर आपल्या डाळी व्यवस्थित भिजल्या आहेत. आपण डाळीतले पाणी एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हेच पाणी आपल्याला डाळ वाटताना वापरायचे आहे. सर्वात प्रथम आपण उडदाची डाळ मिक्सरमध्ये घालून तिची फाईन अशी पेस्ट तयार करून घेऊया. त्यानंतर चणा डाळ आणि धण्याचे मिश्रण बारीक वाटून घेऊया आणि त्यानंतर तांदळातलेही पाणी काढून बाजूला ठेवून आपण तांदूळही बारीक असे वाटून घेऊया. आपले डाळ आणि तांदूळ वाटून झालेले आहेत. आता आपण आंबोळी खूप वेळ मऊ राहण्यासाठी त्यामध्ये अर्धा कप पोहे घालणार आहोत. पोहे स्वच्छ धुवून 10 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवले आहेत आणि 10 मिनिटांनंतर ते मिक्सरमध्ये घालून आपण त्याची फाईन अशी पेस्ट तयार केली आहे आणि ती पेस्ट या आंबोळीच्या बॅटरमध्ये घालून मिक्स केली आहे. आपल्याला हे बॅटर एकाच दिशेने चमचा फिरवत हलके होईपर्यंत फेटून घ्यायचे आहे. आपले मिश्रण फेटून झालेले आहे आणि आपण पूर्ण रात्रभर ते फर्मेंट होण्यासाठी झाकण ठेवून ठेवून देऊया.
सकाळी झाकण काढून पाहिले असता आपले बॅटर चांगले फर्मेंट झाल्याचे दिसून येत आहे. छान फुगून आलेले आहे. या बॅटरमध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि हे बॅटर थोडे घट्ट असल्यामुळे यामध्ये मी थोडे म्हणजे पाव कप इतके पाणी घातले आहे आणि चमच्यावरून सहज पडेल अशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी या बॅटरची ठेवली आहे. हे मीठ आणि पाणी घातल्यानंतर आपण सर्व मिश्रण पुन्हा एकदा हलकेच फेटून घेऊया. पाणी घालतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे. आपले मिश्रण फेटून झाले आहे आणि गॅसवरती बिडाचा तवा आपण तापायला ठेवला आहे. त्याला आपण तेल लावून घेऊया आणि त्यावर 2 चमचे इतके बॅटर सोडून ते एकाच दिशेने चमचा गोल फिरवत पसरून घेऊया आणि त्यावर झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं वाट बघूया. आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर आंबोळीला छान अशी जाळी पडलेली दिसत आहे. वरून आपण तेल लावून घेऊया. आपण आपल्या आवडीनुसार तूपही लावू शकता किंवा तेल किंवा तुपाचा वापर आपल्याला कमी करायचा असेल तर नाही वरून लावले तरीही चालेल. आणि आपण आंबोळी उलटून घेऊया. आंबोळीला खूपच छान कलर आला आहे. तळाकडील बाजूनेही आपली आंबोळी छान शेकली गेली आहे. आंबोळी ही थोडी जाडसरच असते, त्यामुळेच ती खाण्यासाठी लुसलुशीत गुबगुबीत अशी लागते. अशा पद्धतीने आपली आंबोळी तयार झाली आहे आणि आपण ती चाळणीवरती काढून घेऊया. अशाच प्रकारे पुढच्या आंबोळ्या आपण तयार करून घेऊया. तव्याला तेल लावून 2 चमचे बॅटर त्यावर सोडून एकाच दिशेने गोल फिरवत पसरून घेऊया. वरती झाकण ठेवूया आणि 2 ते 3 मिनिटांनंतर आंबोळी आपली सहज अशी पलटी करता येते.
आंबोळीला तळाकडून छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने आपण आपल्या सर्व आंबोळ्या करून घेऊया. इथे आपल्या सर्व आंबोळ्या करून तयार झाल्या आहेत. तेल लावूनही तळाकडील बाजूने एकसारखा असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. शिवाय ह्या आंबोळ्या खूपच मऊ लुसलुशीत अशा तयार झालेल्या आहेत. अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंतही या तशाच मऊ लुसलुशीत राहतात. सकाळचा नाश्ता असो किंवा दुपारच्या जेवणात बदल म्हणून एखाद्या दिवशी आपण आंबोळी आणि त्यासोबत काळा किंवा पांढऱ्या वाटाण्याची उसळ आणि ओल्या नारळाची चटणी असा बेत नक्कीच करू शकतो. तसेच मुलांच्या टिफिनमध्येही एक बदल म्हणून आपण चटणी, आंबोळी, उसळ असं देऊ शकतो. आंबोळीच्या टेक्स्चरवरूनच कळत आहे की ती आंबोळी किती मऊ लुसलुशीत झालेली आहे ते. कोकणामध्ये काळा किंवा पांढऱ्या वाटाण्याची उसळ आणि चटणीबरोबर ती विशेष लोकप्रिय आहे. आपण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपल्याला आलेला अनुभव मला कमेंट करून जरूर कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. तसेच आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेलचे आयकॉन जरूर प्रेस करा. आपण वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल.